चल चल ट्रक आरोग्यधामवर लाव, पोलीस स्टेशनला घेऊन जायची गरज नाही, असे विधान करते वेळचा व्हिडिओ व्हायरल. आरोग्यधाम हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रोकडे यांनी एका गरीब सर्वसामान्य ट्रक ड्रायव्हर सोबत केलेल्या वादग्रस्त विधानाचा व्हिडिओ मूकनायकच्या कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विचित्र प्रकारची बातमी. डॉक्टर म्हटल्यानंतर खूप अभ्यास, अनेक डिग्र्या प्राप्त कराव्या लागतात आणि ट्रक ड्रायव्हर होण्यासाठी कमीत कमी शिक्षण घेतल्यावरही ड्रायव्हिंग करण्याची परवानगी मिळते. या ठिकाणी दोघांच्या शिक्षणाचा विचार केला तर मात्र जमीन आसमानचा फरक आपणास दिसून येतो. बदनामी होऊ नये म्हणून ट्रक ड्रायव्हर हा बिचारा चूक नसतानाही, डॉक्टर साहेबांची गाडी चुकीच्या दिशेला उभी असतानाही तो चालक आणि त्याचे मित्र, नातेवाईक हात जोडत होते, डॉक्टर साहेब माफ करा, एवढे वेळेस जाऊ द्या. परंतु साहेब ऐकलेच नाही. डॉक्टर साहेब हे अतिशय गर्विष्ठ भाषेत, तुझा ट्रक आरोग्यधामवर लाव, तुला दाखवतो, पोलीस स्टेशनला जायची गरज नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीने चुकीच्या शब्दांचा वापर करून दबाव टाकत त्या बेचाऱ्या ट्रक ड्रायव्हरला हतबल करत होते. चार चौघात आपली अब्रू जाऊ नये, बदनामी होऊ नये या भीतीपोटी ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः आर्थिक सेटलमेंट करून हा विषय निपटवल्याची माहिती मूकनायकच्या हाती लागली आहे. असो, काही हरकत नाही. दर्शकांनो, या ठिकाणी असे निदर्शनास आले की शिक्षणाने माणूस सज्ञान, विद्वान किंवा त्याच्या अंगी नम्रता येतेच असे नाही. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.